मित्रांनो, मराठी मालिकेंची नुकताच टी आर पी लिस्ट समोर आलेली आहे. या टी आर पी लिस्टमध्ये झी मराठीच्या व स्टार प्रवाहाच्या दोन्ही मालिकेंचे समावेश आहे. यामध्ये नंबर दहा वरती वीण दोघातली ही तुटेना ही मालिका आहे, तर नंबर नऊ वरती येड लागलं प्रेमाचं या मालिकेचे नाव आहे, तर नंबर आठ वरती लक्ष्मी निवास ही मालिका आहे. यासोबतच नंबर सात वरती कमळी ही मालिका आलेली आहे. नंबर सहा वरती लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे नाव आहे. यानंतरच नंबर पाच वरती लक्ष्मी निवास ही मालिका आहे, तर नंबर चार वरती नशीबवान या मालिकेचे नाव आहे, तर नंबर तीन वरती घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आलेली आहे. नंबर दोन वरती tu hi Re Maza Mitava ही मालिका आहे. tu hi Re Maza Mitava मालिकेची टी आर पी पाच पॉईंट अशी आहे. तर नंबर एक वरती ठरलं तर मग ही मालिका आहे. ठरलं तर मग या मालिकेची टी आर पी पाच पॉईंट पाच अशी आहे. परंतु tu hi Re Maza Mitava आणि ठरलं तर मग या मालिकेंमध्ये जास्त काही टी आर पी नंबर्सचा अंतर नाहीये. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यांमध्ये कदाचित आपल्याला tu hi Re Maza Mitava ही मालिका नंबर एक वर पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, या मालिकेंपैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.